नमस्कार, Yes News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. एक हात मदतीचा दिव्यांगांच्या कल्याणाचा या उपक्रमाअंतर्गत दिव्यांग लाभार्थ्यांना मंजुरी पत्र तहसीलदार सचिन पाटील यांच्या हस्ते वाटप. महाराष्ट्र शासन महसूल विभाग यांच्या वतीनं इस्लामपूर तहसीलदार कार्यालय इस्लामपूर येथे महसूल पंधरवडा एक ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट साजरा करण्यात आला. संजय गांधी निराधार योजना पेन्शन पात्र लाभार्थ्यांना पत्र वाटप तहसीलदार सचिन पाटील, नायब तहसीलदार सोनवणे मॅडम व नायब तहसीलदार यादव मॅडम तसेच महसूल अधिकारी बी एम कदम यांच्या हस्ते सतरा दिव्यांग लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वाटप करण्यात आलं. यावेळी जिल्हा समन्वयक नागराज चांदकोटी, तालुकाध्यक्ष प्रदीप माने, परशुराम वडार, बबनराव जाधव, दिव्यांग व लाभार्थी पालक उपस्थित होते.